शेतकरी मित्रांनो नमस्कार. सध्या आपण या उत्कृष्ट अशा पपईच्या प्लॉटमध्ये उभा आहोत. अ, कुठेतरी पट्टा पडायला सुरुवात झाली म्हणजे माल हा हार्वेस्ट होणार आहे. भारत कृषी सेवेच्या अ, तज्ज्ञांच्या सल्ल्यानं अतिशय उत्कृष्ट प्रकारचा हा प्लॉट आलेला आहे. परंतु मला शेतकऱ्यांना आवर्जून सांगू असं वाटतंय की वरती जी फुलांची सेटिंग व्हायला पाहिजे ती कुठेतरी होत नाही, कारण ऊनच अशा प्रकारचं आहे. खूप खारड ऊन आहे, बेचाळीस प्लस तापमान आहे. अशा तापमानात फुलं टिकणं म्हणजे खरंच चॅलेंजिंग काम आहे. त्यात ही मुरमाड जमीन आहे, आपण बघू शकता, फक्त दगडच आहे त्यामध्ये. तरीसुद्धा योग्य नियोजन असेल, माणसाची हिंमत असेल, प्रेरणा असेल, निष्ठा असेल तर आपण उत्कृष्ट प्रकारची शेती करू शकतो. या शेतकरी बांधवांना आम्ही सांगू इच्छितो आहे की आपण एक्झोम लाईफ सायन्सचं जे हार्वेस्टर आहे त्यामध्ये बोरॉन आहे, जे जैविक स्वरूपातलं आहे, ते जर आपण ड्रिपच्या माध्यमातून दिलं तर आपली फुलं कुठंही गळणार नाही आहेत आणि माल जो आहे निरंतरपणे चालू राहील. माझ्या शेतकरी बांधवाच्या खिशामध्ये या दुष्काळामध्ये पैसा झाला पाहिजे, हे महत्त्वाचं काम भारत कृषी सेवा या निमित्तानं आपणास सांगू इच्छिते आहे. निश्चितपणे आपण देखील आपल्या बागेची अशा प्रकारची काळजी घेतली तर उत्पादन हे वाढणारच आहे.